छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराज की
जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय. महादेव महादेव.
Hello check, hello check, check, hello check.
मित्रांनो, आपण पाहू शकतो खूप उत्स्फूर्त असा लहान मुलांचा, शाळेतल्या लहान मुलांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. जय भवानी जय शिवराय यांचे नारे लागतायत. छत्रपती शिवाजी महाराज की.
Hello check, hello.
तर मित्रांनो, उरण नगरपालिकेचे अधिकारी श्री समीर जाधव सर आणि आमदार महेश बालदी यांच्या हातून शिवछत्रपती महाराजांच्या स्मारकाचे विधिवत पूजन होणार आहे आणि त्यासाठी हे पूजेचे सामान इथे आणून ठेवलेलं आहे.
स्पर्शाने पावन झाली ही माती, ज्यांचे नाव घेताच गर्वाने फुगते आमची छाती, ज्यांनी स्वबळावर सत्ता आणली मराठ्यांच्या हाती, त्यांनाच म्हणतात राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. सर्व कार्यकर्ते, उरण नगर परिषदेचे सर्व सन्माननीय कर्मचारी, सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन केलं जाणार आहे. सन्माननीय आमदार साहेब सन्माननीय श्री महेश बालदी
लाभस्तेषां जयस्तेजं कुतस्तेषां पराजया इच्छामि वरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. नमो सुरन्ताय सहस्रमूर्ती सहस्रपादा शिशुर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधार्ये नमः.
निश्चयाचा महामेरू
सकल गणोरिक्ता पुष्पदंतानुदानो
या ठिकाणी एकशे नव्वद उरण विधानसभेचे सन्माननीय आमदार श्री महेश शेठ बालदी साहेब, त्याचप्रमाणे उरण तालुका अध्यक्ष श्री रविशेठ भोईर साहेब, उरण नगरीच्या माजी नगराध्यक्ष सौ सायलीताई म्हात्रे, समवेत नगरसेविका जान्हवीताई पंडित, नगरसेवक श्री राजू ठाकूर.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी शिवछत्रपती महाराजांचा
विजय
राजा शिवछत्रपती महाराजांचा नमो पार्वती पते.
विजय
हर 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 हर.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा.
सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले जातील हा एक मानस या शिवजयंतीचा होता. आणि नक्कीच अशा या सोहळ्यातून आपण सर्व समाजाला एकत्र आणून विचारांची देवाणघेवाण करण्याचा हा एक सुंदर जो विचार आहे तो नक्कीच साध्य करीत आहोत. अशाच प्रकारे दरवर्षी ही शिवजयंती इतक्याच उत्साहाने साजरी केली जाणार आहे. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा सण साजरा होतोय, महाराष्ट्राचा सर्वात मोठा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातोय आणि नक्कीच आपल्या उरण नगरीत देखील हा शिवजयंती उत्सव, शिवजयंती सोहळा तितक्याच उत्साहाने, तितक्याच अभिमानाने आज प्रत्येक माणूस, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणूस नव्हे तर प्रत्येक भारतीय साजरा करतोय याचा आम्हाला नितांत अभिमान आहे. पुन्हा एकदा म्हणूया, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
या ठिकाणी पुन्हा एक वार मी एन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा लेझिम पथकाचे आभार व्यक्त करेन. शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. मी तुम्ही मगाशी रांगोळी काढत होतात म्हणून थोडंसं विचारलं नाही, तुम्ही कुठचे मूळचे?
मी उरणचाच, उरण नगरपालिकेत जॉब करतोय.
उरणचाच.
हां, thank you so much
अच्छा, खूप छान अशी रांगोळी काढली तुम्ही. जेव्हा पूर्ण झाली, जेव्हा पूर्णत्वाला आली तेव्हा खूप छान वाटली आणि खूप छान, खरंच छान.
for your compliment.
आणि तुम्ही हे तुम्हाला आवड आहे की
आवड आवड काय म्हणजे ट्रेनिंग वगैरे काही नाही, जस्ट म्हणजे प्रॅक्टिस प्रॅक्टिससाठी चालतोय.
जस्ट प्रॅक्टिस प्रॅक्टिस मेक बघतो? Thank you so much, thank you so much. तर मित्रांनो, उरण नगर परिषद आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस आणि इकडे खूप छान असं ऑर्केस्ट्रा आज परफॉर्म होणार आहे. सोबत सोबत डान्ससुद्धा होणार आहेत. लोकांची सुद्धा गर्दी हळूहळू वाढते मित्रांनो.
गिरशिखरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की. रिदम सोबत तुमच्या टाळ्या होऊ द्या, टाळ्या माझ्यासाठी नाही, महाराजांसाठी होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
सारे नावाने गावाने सर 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 दूर दूर झाले.
तदनंतर आता आपण माझ्या बरोबर डावीकडे पाहत असाल छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन, ज्या ठिकाणी सकाळी आपण पहाटे पूजन केलं, आज त्या ठिकाणी युथ आयकॉन या तरुण पिढीच्या वतीने दीपोत्सव साजरा केला जातोय. खऱ्या अर्थाने ही शिवसायंकाळ या दिव्यांनी तेजोमय केली जाते. हा आहे तरुण पिढीचा विचार आणि खरंच हा विचार आजच्या तरुण पिढीमध्ये या युथ आयकॉन मध्ये रुजलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून हा दीपोत्सव त्या ठिकाणी केलेला आहे. कुणीतरी सांगितलंय म्हणून करण्यापेक्षा माझ्या मनाला जे वाटते, मला वाटतंय की माझ्या शिवरायांचा विचार, माझे शिवबाचे विचार जनमानसापर्यंत पोहोचले पाहिजेत, त्यांच्या विचारांचा तेज त्या दीपातून लोकांना कळला पाहिजे आणि म्हणूनच स्मारकाजवळ त्यांनी जो दीपोत्सव केलाय त्या दीपोत्सवाने उजळून निघालेलं ते स्मारक आणि हे हा दीपोत्सव साजरा केला या युथ आयकॉनने. एकदा जोरदार टाळ्या या युथ आयकॉनसाठी. खरंच या तरुण पिढीला हे सुचणं हे यातच खूप मोठं आलं. कारण काय, आत्ता जसं तिने आपल्या भाषणातून वक्तव्यातून विचार मांडले की खऱ्या अर्थाने कुठेतरी माझी तरुण पिढी एका वेगळ्या वाटेवर जाताना दिसते, भरकटताना दिसते. अशा वेळेला या तरुण पिढीची दुसरी एक बाजू समाजाला कळणं गरजेचे आहे. एक पिढी जी वाईट वृत्तींकडे वळलेली आहे आणि दुसरी एक तरुण पिढी जी खऱ्या अर्थाने या सत्वृत्तीकडे वळलेली आहे, सत्कृत्य त्यांच्या हातून घडत आहे, एक चांगलं कृत्य घडत आहे. खऱ्या अर्थाने शिवरायांना दिलेली ही मानवंदना आहे. सर्व युथ पिढीचे, युवा पिढीचे तुम्ही आदर्श आहात असं म्हणायला काहीच हरकत नाही. नक्कीच तुम्हा सर्वांची प्रेरणा घेऊन येणारी पुढील पिढी अशाच पद्धतीचा दीपोत्सव केवळ एक दिवसासाठी नाही तर आयुष्यभर साजरा करेल आणि शिवरायांच्या विचारांना आयुष्यभर असाच प्रकाशमान ठेवत राहील. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या युथ आयकॉनसाठी. क्या बात है.
तर मित्रांनो, खूप छान असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आपल्यासोबत स्टेप आर्टचे काही कलाकार आहेत. यूट्यूबच्या कॉपीराईटमुळे मला सगळी गाणी पूर्ण टाकता येत नाही, त्यामुळे त्यांचे काही काही डान्सचे शॉर्ट्स मी टाकणार आहे, पण त्यातलीच एक आर्या म्हणून आहे. हाय, सगळ्यात आधी खूप छान तुमचं प्रेझेंटेशन, खूप छान असं डान्स तुमचं झालेलं आहे आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आम्ही इन्स्टावरती पाहतो. हा एक इन्स्टाने तुम्हाला एक वेगळी ओळख करून दिलेली आहे. आणि हे विचारायचं आहे की या डान्सचं तुम्ही किती दिवस प्रॅक्टिस करत होता, म्हणजे प्रॅक्टिसचा सेशन कसा असेल?
आमचा प्रॅक्टिस दररोज स्टेशन असतं. आम्ही जेव्हा कॉम्पिटिशन चालू असतात किंवा अनेक शो असतात त्याच्या अगोदर आम्ही प्रॅक्टिस करतो आणि जिथे तिथं कॉम्पिटिशनला जातो आम्ही तिथं उरणचं नाव घेतोच आम्ही.
नक्की तुम्ही उरणचे आहात आणि उरणचं नाव खूप वर पण जातो तुमचं.
आणि उरणचं
आपल्या स्टेप आर्टचे फॉलोअर्स किती आहेत जरा सांगाल?
हंड्रेड केचे जास्त आहेत.
हंड्रेड के एक इव्हेंटमध्ये होतो तेव्हा तुम्ही हंड्रेड केचा केक कापला होता, राईट.
हा.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, उरणचे आहेत step art dance ग्रुप आहे आणि या step art dance ग्रुपला मी म्हणजे मी लहान असल्यापासून ओळख पप्पू सूर्यराव, बरोबर, त्यांचा step art dance ग्रुप आहे. दादाबद्दल काय म्हणायचं आहे?
पप्पू सरांबद्दल बोलायचं काय, आता पप्पू सर म्हणजे कुठे जिथे जिथे जातो तिथं आम्हाला आमचा पप्पू सरांचं नाव घेतातच आणि उरण फेमसच करतो आम्ही.
बरोबर, नक्की नक्की. Thank you so much मला वेळ दिल्याबद्दल आणि धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.